महागाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश. जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे अध्यक्ष जगदिश नरवाडे यांची माहिती. महागाव तालुक्याच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी तालुक्यात विकास कामे झाली पाहिजे यासाठी आपण सहकाऱ्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे अध्यक्ष जगदिश नरवाडे यांनी दिली. महागाव तालुक्याचा पाहिजे तसा विकास झाला नाही. तालुक्यात एकही मोठा उद्योग उभारला गेला नाही. तसेच आजही अनेक गावांना पांदन रस्ते, शुद्ध पिण्याच्या पाण्याची समस्या, चांगला आरोग्य सुविधा मिळत नाही. तीस वर्षापासून शेतकऱ्यांचे शेतात धरणाचे पाणी गेले नाही. शेतकऱ्यांचे अनेक समस्या, वीज, घरकुल, निराधार, तालुक्यात वाढलेला भ्रष्टाचार, आपण याविरोधात वारंवार आवाज उठून शेतकरी, शेतमजूर, कामगार, अपंग नागरिकांना न्याय मिळवून देण्याचे काम केले. परंतु हे सर्व करीत असताना अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे सत्तेत असल्याशिवाय या समस्या मार्गी लावणे शक्य नाही. तसेच जनतेसाठी प्रामुख्याने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सत्तेत सहभागी करणे गरजेचे असल्याने आपण भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांच्या नेतृत्वात दिनांक बावीस फेब्रुवारी शनिवारला भाजपा प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे भाजपामध्ये जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे अध्यक्ष जगदिश नरवाडे यांनी दिली.